आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. अध्याय पहिला, संबंध बाधा निश्चितपणे नाहीशी होते. नात्यातील दुरावा किंवा संबंधातील काहीच अडचण या अध्याय पहिला वाचल्याने नाहीशी होते. अध्याय दुसरा, अपार धनप्राप्ती होते आणि विजय होतो. या अध्याय दुसरा वाचल्याने आपली धनप्राप्ती, त्याचबरोबर एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही सहभाग घेतला असेल तर त्यात विजय होण्याची किंवा ती कॉम्पिटिशन जिंकण्याची जास्त निश्चितपणे फलप्रा फलप्राप्ती होते. अध्याय तिसरा, अध्याय तिसरा वाचल्याने शत्रूचा नाश होतो, मुष्टिविद्या प्राप्त होते आणि घरातील मारुतीचे वास्तव्य राहते. अध्याय चौथा, कपटाची बंधन व्यवस्था सुटेल आणि शत्रूंचा पराभव होईल. अध्याय पाचवा, भूतबाधा किंवा पिशाच बाधा होणार नाही. अध्याय सहावा, शत्रूच्या मनातील आपल्याविषयीचे कपट नाहीसे होते व शत्रू मित्र होतो. अध्याय सातवा, व्यथा जाईल व चिंता दूर होईल. चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जन्म येणार नाही. अध्याय आठवा, दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, चिंता व्यथा दूर होतील. अध्याय नववा, चौदा विद्या प्राप्त होतील व चौसष्ट प्रकारच्या कला साधतील. अध्याय दहावा, स्त्रीदोष नाहीसे होतात, कपट जाते व मुलांना दीर्घ आयुष्य मिळते. अध्याय अकरावा, अग्निपीडा होत नाही. अध्याय अकरावा, अग्निपीडा होत नाही, गृहदोष जातात. अध्याय बारावा, देवतांचा सोब राहतो तर जाईल व सर्व देवता अनुग्रह करतील. अध्याय तेरावा, स्त्री हत्येचा दोष नाहीसे होतो, पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय चौदावा, कार कारागृहातून मुक्तता होईल व समाजात निर्दोषपणे राहता येईल. अध्याय पंधरावा, घरातील भांडण नाही, घरात सुखशांती होते. अध्याय सोळावा, स्वप्न स्वप्नांचा नाश होईल. अध्याय सतरावा, योग सिद्ध होऊन सन्मार्ग होती.
अध्याय अठरावा ब्रह्महत्याचा दोष नाहीशी होईल व कुंभपाक नरकातून पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय एकोणीसवा वाचल्यानंतर परमनंदकार मोक्ष. अध्याय वीसवा वाचल्याने वेड लागल्यास नाहीसे प्रापंचिक माणसाचा प्रपंच सुंदर होईल. यानंतर अध्याय एकवीसवा गोहत्येचे पातक नाहीसे होऊन तलोकात जाता येईल. अध्याय बावीसवा वाचल्यानंतर विद्यासंपन्न मुलगा होईल व विद्वानांना मान्य होईल. अध्याय तेवीसवा वाचल्यानंतर घरामध्ये अखंड सोने शिल्लक राहते. अध्याय चोवीसवा वाचल्यानंतर बालहत्या दोष नाहीसे होऊन मुले सुखी होतात. अध्याय पंचवीसवा वाचल्यानंतर शाप बदणार नाही, मनुष्य जन्म येईल आणि सुंदर स्त्री व पुत्र मिळेल. अध्याय सव्वीसवा वाचल्यानंतर गोहत्येचे जाऊन शत्रुतुले मुले होणार नाहीत. अध्याय सत्तावीसवा वाचल्यानंतर हरवलेले वस्तू व पूर्वीचे नाहीसा झालेला अधिकार परत मिळतो. अध्याय अठ्ठावीसवा वाचल्यानंतर गुणवान स्त्रीशी लग्न होईल व ती स्त्री अखंड सेवा करेल. अध्याय एकोणतीसवा वाचल्यानंतर क्षयरोग बरा होईल व तीन प्रकारचे ताप जातील. अध्याय तीसवा वाचल्यानंतर चोदृष्टी नाहीशी होईल. अध्याय एकतीसवा वाचल्यानंतर शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. अध्याय बत्तीसवा वाचल्यानंतर गंडांतर नाहीसे होईल व आयुष्य वाढेल. अध्याय तेहतीसवा वाचल्यानंतर धनुर्वात होणार नाही व झाला असेल तरी बरा होईल. अध्याय चौतीसवा वाचल्यानंतर सर्व कार्यसिद्धी यश मिळेल. अध्याय प पस्तीसवा वाचल्यानंतर महासिद्धी होईल व बेचाळीस पुरुषांचा उद्धार. अध्याय छत्तीसवा वाचल्यानंतर साप व विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय सदोतीसवा वाचल्यानंतर दुःशिला दुःशिलापण नाहीसा होऊन विद्या प्राप्त होईल. अध्याय अडोतीसवा वाचल्यानंतर हिवताप, नवजर व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय एकोणचाळीसवा वाचल्यानंतर विद युद्धात विजयप्राप्ती होईल. अध्याय चाळीसवा वाचल्यानंतर हा अध्याय परिसराप्रमाणे व कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करेल. संपूर्ण न श्री नवनाथ भक्तिसार वाचल्याने पुण्य मिळते. संतती, यश, धन, धान्य इत्यादी गोष्टी प्राप्त होतात.
ग्रंथ वाचन आणि पारायण कसे करायचे? श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असून परमप्रासादिक आहे व विधिपूर्वक वाचन केले असता साधकाला दिव्य अनुभव देणारा असा आहे. हा ग्रंथ चाळीस अध्यायांचा आहे. याच्या ओव्या शहात्तरशे आहेत. याचा ग्रंथकर्ता ग्रंथकर्ता धुंडीसुत मालुकवी या नावाचा आहे. तो नरहरी वंशातील असून परमभक्त आहे. त्याचप्रमाणे हा ग्रंथ भक्तरसाने व अद्भुत रसाने परिपूर्ण भरलेला आहे. हा ग्रंथ शके सतराशे एक्केचाळीस प्रभावी नाम संवत्सरात ज्येष्ठ शुद्ध प्र प्रतिपदेला लिहून पूर्ण झाला असा उल्लेख ग्रंथात आहे. श्रीमद भागवताच्या अकराव्या स्कंधामध्ये नवनारायणचे संवाद निमी राजाशी झाले आहेत. हे निमी नवनारायण म्हणजे ऋषभदेवांचे शंभर पुत्रांपैकी नऊ जण. हे नवनारायण भगवद्युक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. भगवान द्वारकाधीशांच्या आज्ञेवरून कवी नारायणाने मच्छिंद्र, हरीने गोरक्ष, अंतरिक्षाने जालिंदर, प्रबुद्धने कानी, पिप्पलायनने चर्पने नागेश, दुर्मिलाने भरत भरत, चमसाने रेवण व करबजाने गहिनी अशी नावे धारण केली व कलयुगात अवतार धारण केले. हा नवनाथांचा संप्रदाय मूळ दत्तात्रेयांच्या गुरूंपासून प्रवृत्त झाला असून आजही हा संप्रदाय दिव्य तेजस्वी लोकांची उज्ज्वल परंपरा दिसून येते. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ नवनाथांचे अद्भुत चरित्र वर्णित आहे. हा ग्रंथ हा ग्रंथ दिव्य चरित्राने नटलेला आहे.